नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या aagri mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मस्त कुरकुरीत असे prawns lollipop बनवणार आहोत. तर चला आपण झटपट recipe ला सुरुवात करूया. prawns lollipop बनवण्याकरता मी ना चौदा ते सोळा लॉ prawns घेतलेले आहेत. तर हे prawns आहेत ना, अशा पद्धतीने आपण ना वरून ना त्याची सालं काढून क्लीन करून घ्यायचं आणि एवढा भाग आहे ना तो असाच ठेवायचा, वरचा शेपटीचा भाग. आता आपण ना त्याचा हा वाला भाग आहे ना कट करून घेऊया आणि हा शेपटीचा भाग आहे ना स्टिक म्हणून यूज करायचा. तर अशाच पद्धतीने आपण ना सर्व prawns साफ करून घेऊन घेऊया. आता आपण हे स्टिक्स आहेत ना किंवा ना त्याची शेपटीचा भाग आहे ना तो साईडला काढून घेऊया आणि हा वाला भाग आहे ना तो आपण मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. त्यासोबतच ना आपण घालूया कोथिंबीर. कोथिंबीर आपण मूठभर घालायची. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, ह्या पाकळ्या लहान आहेत म्हणून थोड्याशा मी जास्त घातलेत. थोडंसं आलं घालूया, तीन ते चार हिरव्या मिरच्या. आता आपण हे सर्व छान वाटून घेऊया मिक्सरमध्ये. आता हे वाटण झालेलं आहे, मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. हळद घातली आहे पाव टेबलस्पूनपेक्षाही कमी, हाफ टेबलस्पून मी आगरी मसाला घालते. तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल ना त्यानुसार तुम्ही मसाला घाला. गरम मसाला घालते पाव टेबलस्पूनपेक्षाही कमी. चवीनुसार मीठ घालूया. आता वरून ना अर्धा लिंबाचा रस घालूया. त्यासोबतच ना ह्याला ना म्हणजे ओलसरपणा असतो तर तो ओलसरपणा जावा आणि क्रिस्पीनेससुद्धा थोडाफार यावा म्हणून ना आपण दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि दोन टेबलस्पून मैदा घालूया ह्यात. आधी मी वन वन टेबलस्पूनच घालते, पण नंतर मला थोडंसं ओलसर वाटते म्हणून मी थोडंसं अजून घालते पीठ. आता हे सर्व ना आपण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कदाचित ना कॉर्नफ्लॉवर आणि मैदा कमीसुद्धा लागू शकतो किंवा जास्तसुद्धा लागू शकतो, तर त्या तुम्ही त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करा. ह्या स्टिकसुद्धा मी आता घेतल्या आहेत. तर हे बघा, तुम्हाला ना लिंबाच्या आकाराचा एवढा गोला करायचा आहे आणि ही स्टिक आहे ना त्यामध्ये अशी घालून द्यायची आहे तुम्हाला. अशा पद्धतीने तुम्हाला लॉलीपॉपचा शेप तयार करून घ्यायचा आहे. खूप इझी आहे मित्रांनो ही recipe आणि खूप झटपटसुद्धा बनते. बघताना तुम्हाला थोडीशी कठीण वाटेल पण खूप सोपी आहे ही recipe, नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने मी सगळे लॉलीपॉप बनवून घेते. आता लॉलीपॉपला ना कुरकुरीतपणा यावा ना म्हणून मी ना ह्याला ब्रेड क्रम्स लावते. तुम्ही ब्रेड क्रम्स घरीसुद्धा बनवू शकता. ब्रेड ना मिक्सरला वाटून घ्यायचे. आता आपण हे लॉलीपॉप आहेत ना मस्त तेलात फ्राय करून घेऊया. तेलात हे लॉलीपॉप फ्राय करताना ना मित्रांनो गॅसची फ्लेम आहे ना ती मीडियम असली पाहिजे, मीडियम टू लो असली पाहिजे. हाय फ्लेमवर हे फ्राय नका करू, नाहीतर आतमध्ये थोडेसे कच्चे राहणार आणि क्रिस्पी नाही होणार. जर तुम्ही मीडियम टू लो फ्लेमवर असे फ्राय केले ना तर मस्त कुरकुरीत होतील. आणि स्टार्टिंगला ना हलवायचे नाही, असा हा जरा पिवळसर रंग आला ना तेव्हाच हलवायचे.
म्हणजे एक दोन मिनटं तरी हलवायचेच नाही हे लॉलीपॉप. आता हे छान पाहिजे तेवढे पलटी मारा, आता काहीच निघणार वगैरे नाही. नाहीतर आधी स्टार्टिंगला जर तुम्ही हलवले ना तर त्याचा शेपटीचा भाग आहे ना तो निघू शकतो, म्हणून स्टार्टिंगला हलवायचं नाही. हे बघा, आता आपल्या लॉलीपॉपचा रंग बघा किती छान चेंज झाला आहे, गोल्डन रंग आला आहे त्याला, सोनेरी रंगाचे आपले लॉलीपॉप तयार झालेले आहेत. एकदम खायला क्रिस्पी लागतात मित्रांनो. हे चीज सॉससोबत खा किंवा टोमॅटो केचपसोबत खा, हवं असेल तर शेजवान चटणी घ्या, खूप छान लागतात हे लॉलीपॉप. तर मित्रांनो, तुम्हाला माझी ही आजची recipe कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching my video. Bye.